एकतीस जानेवारीची रात्र पन्हाळगड शांत होता. पन्हाळ्याच्या कोकण दरवाजावर पहारा देणारा मेटकरी डोळ्यात तेल घालून राखण करत असताना त्याला दूरवर पेटत्या मशालींची रांग दिसली. प्रकरण त्याच्या ध्यानात आलं तसा तो पळत बालेकिल्ल्यात घुसला आणि सरनौबत म्हलोजी घोरपडे यांना भेटून त्यानं सांगितलं की घात झाला घोरपडे बाबा, कोल्हापूरचा तळ संगमेश्वरच्या रोखानं दौडतोय, पण नेमके घोडे किती आहेत हे कळेना. लगेच पन्हाळ्यावरून हुकूम सुटले. मलोजी, संताजी, बहिर्जी यांना सोबत घेऊन कोकण दरवाजानं पन्हाळा उतरले आणि संगमेश्वरच्या दिशेनं त्यांनी घोड्यांना टाच मारली. दुसरीकडे कोल्हापूरहून आंबाघाट मार्गानं मुकर्रब खान आपला मुलगा इखलास आणि जवळपास दीड हजार सैन्य घेऊन संगमेश्वर जवळ करत होता. काही वेळानं संगमेश्वरात थांबलेल्या संभाजी महाराजांना च्या कानावर ही बातमी पडली आणि एकीकडं रायगडाला वेढा पडलेला असताना दुसरीकडं शत्रू त्यांच्यावर चालून येत होता. स्वराज्यातल्या असंख्य अडचणी आणि चहूबाजून अडकलेले संभाजी महाराज शांतपणे येरझाऱ्या मारत होते. संभाजी राजांच्या लक्षात आलं की हा डाव कुणाचा आहे. कोल्हापूर शिवाय शत्रूंचा आसपास दुसरा तळ नव्हता. एवढ्या आडवाट्या रस्त्यातून संगमेश्वरावर चालून येण्याची हिंमत त्यांच्यात मुळीच नव्हती. अर्थात हा सगळा डाव गणोजी शिर्के यांचाच होता. या विचारात असतानाच घोड्यांच्या टापांचा आणि आरोळ्यांचा आवाज त्यांच्या कानावर आला. तसेच हातात असलेली तलवार सोबत घेऊन संभाजीराजे बाहेर निघाले. मलोजी आणि त्यांचं सैन्य देखील प्राणपणानं लढत होतं. सगळ्यांचा उद्देश एकच होता, शंभूराजांना तिथून सुखरूप बाहेर काढायचं. सगळ्यांनी हट्ट करून महाराजांना घोड्यावर बसवलं. गर्दीतून वाट तयार करत शत्रूंशी सामना करत शंभूराजे नावडीच्या नदीवर काठापर्यंत पोहोचले. पण त्यांच्या कानावर बातमी आली, मलोजी बाबा पडले. तसं त्यांनी घोडा वळवला. सोबत असलेल्या संताजी आणि बहिर्जींना तात्काळ रायगडावर पोहोचण्याचा आदेश दिला आणि स्वतः लढायला लागले. मोठ्या दमानं ते लढले, पण अखेर शत्रूंची दोर हातात बांधली गेली. इखलास दोरखंडात बांधलेल्या शंभूराजांवर अरेरावी करायला लागला. पण थोडा वेळ जरी थांबलं तरी बाजी पलटू शकते हे लक्षात घेऊन मुकर्रब खान जास्त वेळ न घालवता महाराजांना बंदिस्त करून तिथून निघाला. शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीत असलेला हा प्रसंग अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आणतो. पुढे शंभूराजासोबत औरंगजेबानं जे केलं आपण सगळेच ते जाणतो, पण खऱ्या अर्थानं शंभूराजे हे शत्रूंच्या हाती लागले ते केवळ गणोजी आणि नागोजी शिर्के यांच्यामुळेच. पण नेमकं इतिहास काय सांगतो, गणोजी नागोजी यांनी ही गद्दारी कशासाठी केली आणि मुळात संभाजी राजानंतर पुढे या गणोजी शिर्केंचं काय झालं, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. अफजल खानाचा कोथळा बाहेर काढल्यानंतर अर्थातच शिवाजी महाराजांची कीर्ती सगळीकडे पसरली होती. त्यानंतर त्यांनी शृंगारपुराकडे आपलं लक्ष वळवलं. सुर्वे नावाचा मराठा सरदार तिथे स्वतंत्र राज्य करत होता. सुर्वेंचा पराभव केल्यानंतर त्याचे पराक्रमी सरदार पिलाजी शिर्के यांच्यावर महाराजांचा प्रभाव पडला आणि ते स्वराज्यात आले. महाराजांनीही त्यांना आपलंसं करून शृंगारपूर आणि आजूबाजूची काही गावं इनामात दिली. पुढे त्यांच्यासोबत नातंही तयार झालं. ही सगळी व्यवस्था, हे सगळं नातं पुढे चालू ठेवण्यासाठी शिवरायांनी आपली मुलगी राजकुंवरबाईचा विवाह पिलोजींचे पुत्र गणोजी यांच्याशी लावून दिला. शिर्के यांची लेक येसुबाई यांना सून म्हणून आपल्या घरात आणलं. तेव्हा वतनदारी ही महत्त्वाची समजली जात होती आणि आपल्या परिसराची वतनदारी आपल्याला मिळावी ही गणोजीराव शिर्के यांच्या मनात इच्छा होती. पुढे अनेक वेळा त्यांनी येसुबाई आणि संभाजी महाराजांना ही इच्छा बोलून दाखवली, पण वतनदारीच्या आडून सर्वसामान्य शेतकऱ्यांवर अन्याय होतो या कारणानं वतनदारी बंद करून स्वराज्यात सरदारांना पगार दिला जायचा, असं छत्रपती शिवरायांच्या इतिहासामध्ये आपण वाचलेलं आहे, पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे. नातेवाईक असूनही आपल्याला वतनदारी का मिळत नाही याचा राग मनात ठेवून गणोजी शिर्के यांनी औरंगजेबासोबत आपले संबंध वाढवले. अर्थात याची खबर छत्रपती संभाजी महाराजांना लागली होतीच, पण तिथे चालू असलेल्या हालचालींचा मागोवा घेण्यासाठी त्यांनी एकदा कवी कलश यांना तिथे पाठवलं, पण त्याचा फारसा फायदा झाला नाही. उलट गणोजी शिर्के यांनी कवी कलशाचा अपमान करून त्यांना हाकलून लावलं. त्यानंतर स्वतः संभाजीराजे छत्रपती यांनी समस्यांचा तोडगा काढण्यासाठी शृंगारपुरात ते स्वतः गेले. गणोजी शिर्के ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. पुढं त्यातून युद्ध झालं. अर्थात युद्धात शिर्क्यांना माघार घ्यावी लागली, पण आपली माणसं आपल्याच विरोधात जातात, स्वराज्याच्या विरोधात जातात, हीच खल शंभूराजांच्या मनात अजूनही खलत होती. युद्ध झाल्यानंतर कवी कलश यांना काही काम सांगून महाराज पन्हाळ्याच्या दिशेने आले. पुढे बत्तीस शिराळा, सातारा, वाई मार्ग, महाड घाटानं रायगडाला ते पोहोचणार होते. पन्हाळ्याला आल्यावर काही निवाड्याची कामं त्यांनी आटोपली आणि मलोजी बाबांशी बोलत असताना त्यांना कळलं की शत्रू कोल्हापुरात ठाण देऊन बसलाय. पन्हाळ्यावर त्याचा डोळा होता, पण मलोजी समोर त्यांचा निभाव काही लागेना. हे ऐकून महाराजांना बरं वाटलं. अशातच किल्लेदारांना बातमी दिली की रायगडाला एतिकात खानाचा घेर पडलाय. क्षणात शंभूराजांपुढे रायगड उभा राहिला. अर्थात तात्काळ निघावं लागणार होतं, पण ठरलेल्या मार्गावर औरंगजेबाच्या फौजी असल्यानं त्यांना संगमेश्वर शिवाय दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. गरज लागली तर कळवू, पाठोपाठ या असं त्यांनी मलोजींना सांगितलं आणि ते संगमेश्वराच्या दिशेने निघाले. शिर्क्यांच्या पागेचा रखवालदार अर्थात धर्मा महार याला देसाईच्या माणसांनी मारलं होतं. तोच देसाई महाराजांकडे मदतीसाठी आला तेव्हा इमानदार चाकराला मारल्याबद्दल मसू कोतळूक तुरवटे तर्फेच्या सारा गाव सरकारात अमानत करून घ्या असा आदेश कवी कलशाला शंभूराजांनी दिला. इतकं होऊनही एकीकडे शिर्क्यांच्या रखवालदाराचा खून करणाऱ्या माणसाला शंभूराजे एक प्रकारे शिक्षा देत होते, तर दुसरीकडे शृंगारपूरहून पळालेले गणोजी आणि कान्होजी मुकर्रब खानाच्या तळावर जाऊन त्याला भेटत होते. शिवरात्र अगदी तोंडावर आली असताना देखील रात्रभर कोल्हापूरच्या मुकर्रब खानाच्या तळावर छत्रपती कुठे आहेत, दिमतीला किती माणसं आहेत याची खडानखडा माहिती गणोजी आणि कान्होजी शिर्केंनी यांना त्या मुकर्रब खानाला त्यांनी दिली. असं असतानाच छत्रपती संभाजीराजांच्या कानावर दुसरी एक बातमी आली. प्रत्यक्ष न्यायाधीश प्रल्हाद पंतांनी मोगल मनसबदार गणोजी शिर्केला लिहिलेल्या खलिता त्यांच्यासमोर आला. त्या खलित्यात लिहिलं होतं की रामराजे ऐकले आहेत, त्यांनाच हातास धरून गादीवर बसविले तर कुल एकत्याखातीर तुम्हाला तुम्हास मिळेल. छत्रपतींचा साठी हा एक मोठा धक्का होता. मनात अनेक वादळं सुरू असूनही संगमेश्वरात महादेवाचं अनुष्ठान करण्यात आलं. संगमेश्वराच्या सरदेसाई वाड्यात यज्ञकुंड भरला. सगळे गावात सांगतेच्या पंगतीला हजर होते. संगमेश्वरातला हा शेवटचा दिवस. नंतर महाराज रायगडाला निघणार होते असं सगळं ठरलेलं. पण याच वेळेला गणोजी शिर्केनं मुकर्रब खानाला बातमी दिली की संगमेश्वराला पाचशे घोडे आहेत, आजूबाजूला खड्या चढणीचं कडं आहेत, आजूबाजूला मातब्बरीचं ठाणं नाही, पन्हाळ्याचे घोरपडे जरा सांभाळले तर संभाजीराजे हातात येतीलच, फक्त काम फत्ते झालं की आमच्या वतनदारीचं बादशहाला सांगायला विसरू नका, असं शिर्के त्या मुकर्रब खानाला सांगत होते. एक प्रकारे ही बातमी ऐकून मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा दीड हजार हत्यारबंद सैनिक घेऊन निघाले. त्यांच्यासोबत होते कान्होजी गणोजी शिर्के आणि नागोजीराव माने. जिथे शंभू महाराज थांबले होते तिथेच नेमकं कसं जायचं हा रस्ता गणोजी आणि त्यांनीच त्यांना सांगत होते. अर्थात त्यांच्यामुळंच रात्र असूनही तो कठीण रस्ता तुडवत ते संगमेश्वरात पोहोचले आणि पुढं होत्याचं नव्हतं झालं. शंभूराजे गेल्यानंतर गणोजी औरंगजेबाच्या सैन्यात होते. एकदा जिंजीत राजाराम महाराज असताना तिथे शत्रूचा वेढा पडला तेव्हा खंडोबल्लाळ यांनी गणोजी शिर्के यांना दाभोळचं वतन देऊन राजाराम महाराजांची सुटका करून घेतली असं देखील बोलल्या जातं. त्यांच्या मृत्यूबद्दल ठोस पुरावे कुठे दिसत नसले तरी त्यांच्या मृत्यूबद्दल वेगवेगळे तर्क लावले गेले असले तरी त्यांचा मृत्यू हा नैसर्गिक झाला होता असं बोलल्या जातं. नंतर त्यांच्या पिढ्यांना देखील मराठा साम्राज्यात नाराजीचा सामना करावा लागला अशी ही चर्चा आपल्याला ऐकायला मिळते. काही जण असं म्हणतात की गणोजी शिर्के यांनी औरंगजेबाशी केलेली हातमिळवणी एक प्रकारचा गनिमा गनिमी कावा होता. तर गणोजी शिर्के येसुबाई संभाजीराजांना भेटले होते का? sambhaji maharaj आणि त्यांच्यातली लढाई, शंभूराजांना झालेली कैद या सगळ्याबद्दल वेगवेगळ्या इतिहासकारांची वेगवेगळी मतं आहेत. पण गणोजी शिर्के यांना वतनदारी पाहिजे होती हे आपल्याला इतिहासात प्रकर्षानं दिसून येतं. पण खरं तर सत्य सह्याद्रीच्या कड्यांनाच माहिती आहे. पण शंभूराजांना कैद झाली तो एक फेब्रुवारीचा दिवस मराठा साम्राज्यासाठी काळा दिवस ठरला हे नक्की. आता गणोजी शिर्के यांच्याबद्दल इतिहासात नेमकं काय आहे, तुम तुमचं मत त्यांच्याबद्दल नेमकं काय आहे, कमेंट करून आम्हाला सांगा. धन्यवाद.